सुरासुरैः सर्वैर्मथितं भुजमध्यगं सहस्रशिखरं देवं मनन्तबलविक्रमं यस्य रूपं बृहद्दृष्ट्वा क्षीरोदस्य च मंथने पृष्ठे भ्रमद्गिरिं देवं कूर्मरूपधरं हरिं.
या श्लोकांमधने समुद्र मंथनाच्या त्या भव्यतेचं आणि त्या मंथनाला आधार देणाऱ्या एका विशाल रूपाचं वर्णन आहे. सृष्टीच्या रक्षणासाठी आणि अमृत मंथनासाठी भगवान विष्णूंनी धारण केलेलं ते रूप, कासवाचं रूप.
नमस्कार.
आणि हे वर्णनच आपल्याला थेट कथेच्या गाभ्याशी घेऊन जातं. मागच्या वेळी आपण मत्स्य अवताराबद्दल बोललो होतो, आठवतंय? जिथे विष्णूंनी प्रलयातून जीवसृष्टीला वाचवलं.
हो.
आजची कथा आहे सृजनाची. पण कोणत्याही मोठ्या निर्मितीसाठी, कोणत्याही मंथनासाठी सर्वात आधी गरज असते ती एका स्थिर, अढळ पायाची.
आणि हीच कथा आहे त्या पायाची, त्या स्थैर्याची, कूर्म अवताराची. ही कथा फक्त देवदानवांच्या संघर्षाची नाहीये, तर एका मोठ्या ध्येयासाठी एकत्र येण्याची आहे. चला तर मग क्षीरसागराच्या या महामंथनाच्या कहाणीच्या खोलीत जाऊया.
नक्कीच.
तर अ, कथेची सुरुवात होते देवांच्या एका मोठ्या संकटातून. दुर्वास ऋषींच्या शापामुळे देव श्रीहीन, तेजहीन आणि शक्तिहीन झाले होते.
अगदी.
आणि दुसरीकडे दैत्यराज बळीच्या नेतृत्वाखाली असुरांचं सामर्थ्य खूप वाढत होतं. भागवत पुराणानुसार देव इतके हतबल झाले होते की त्यांना आपलं अस्तित्व टिकवणंही कठीण झालं होतं.
मग त्यांनी काय केलं?
ते सगळे मिळून आधी ब्रह्मदेवाकडे गेले आणि मग भगवान विष्णूंकडे. विष्णूंनी त्यांना एकच उपाय सांगितला, अमृत्व देणारं अमृत मिळवणं. आणि ते अमृत होतं क्षीरासागराच्या पोटात.
जे फक्त मंथनातूनच बाहेर येऊ शकत होतं.
पण हे काम इतकं प्रचंड होतं की ते एकट्या देवांना शक्यच नव्हतं. आणि इथेच कथेला एक अनपेक्षित वळण मिळतं.
हो.
भगवान विष्णूंनी देवांना त्यांच्या शत्रूंशी म्हणजे असुरांशी हात मिळवणी करण्याचा सल्ला दिला.
पण हे थोडं विचित्र नाही का? म्हणजे देव जे धर्माचे प्रतीक आहेत.
बरोबर, ते स्वतःच्या फायद्यासाठी दानवांना अमृताचा आमिष दाखवत आहेत, एक प्रकारे खोटं वचन देत आहेत. तर याकडे कसं बघायचं? एक स्ट्रॅटेजिक खेळी म्हणून की एक नैतिक तडजोड म्हणून?
खूप चांगला प्रश्न आहे. पुराणांमध्ये ना याकडे दैवी लीला म्हणून पाहिलं जातं. म्हणजे नैतिकतेच्या पलीकडे जाऊन सृष्टीचा समतोल राखण्यासाठी उचललेलं एक आवश्यक पाऊल. असुरांची शक्ती प्रचंड होती आणि मंथनासाठी तिची गरज होतीच.
म्हणजे मोठ्या ध्येयासाठी एक तात्पुरती युती.
अगदी. देवांनी त्यांची शक्ती वापरून घेतली, पण त्या शक्तीचा गैरवापर होऊ नये याची काळजीही घेतली.
ही एक राजनीतिक आणि सामरिक खेळी होती.
ठीक आहे, तर आता तयारी सुरू झाली. मंथनाचा दंड म्हणून मंदार पर्वताला समुद्रात आणण्यात आलं आणि दोरी म्हणून वापर झाला नागांचा राजा वासुकी याचा.
हो, ठरल्याप्रमाणे देवांनी वासुकीची शेपटी पकडली आणि असुरांनी त्याचं फण्याकडचं तोंड. सगळी तयारी झाली होती, मंथन सुरू होणार.
तोच पहिला अडखळा आला.
बरोबर. तो मंदार पर्वत इतका अवाढ्य आणि जड होता की त्याला समुद्रात कोणताही आधार मिळत नव्हता. तो सरळ समुद्राच्या तळाशी बुडू लागला.
म्हणून म्हणजे मंथन सुरू होण्याआधीच थांबलं. सगळी मेहनत, सगळी तयारी वाया जाण्याची वेळ आली.
ही तर कोणत्याही मोठ्या प्रोजेक्टच्या सुरुवातीला येणाऱ्या अडचणींसारखीच परिस्थिती आहे.
अगदी. तुमच्याकडे कल्पना आहे, टीम आहे, पण जर पायाच पक्का नसेल तर सगळं कोसळणार.
आणि मग देवदानव हताश झाले असतील.
हो, आणि जेव्हा सगळे निराश झाले तेव्हा भगवान विष्णूंनी स्वतःच तो पाया होण्याची जबाबदारी घेतली. त्यांनी एका विशाल कासवाचं रूप धारण केलं. हाच तो कूर्मावतार.
त्यांनी समुद्राच्या तळाशी जाऊन मंदार पर्वताला आपल्या पाठीवर घेतलं.
अगदी. पुराणांमध्ये वर्णन आहे की त्याची पाठ कित्येक योजन रुंद होती. असा भक्कम आधार त्या पर्वताला मिळाला.
पण कासवच का? यामागे काही विशेष कारण आहे का?
नक्कीच आहे. कासव हे अनेक गोष्टींचं प्रतीक आहे. पहिलं म्हणजे स्थिरता आणि सहनशीलता, आणि दुसरं, कासव आपली इंद्रिय कवचाच्या आत ओढून घेऊ शकतं.
अच्छा, योगशास्त्रात ज्याला प्रत्याहार म्हणतात ते बागदी बरोबर, बाह्य जगापासून मन काढून आत स्थिर करणं. कूर्मावतार हे त्याच आत्मिक स्थैर्याचं प्रतीक आहे. इथे आक्रमकतेची नाही तर अचल धैर्याची गरज होती.
म्हणजे कूर्मावतार हा या कथेचा असा नायक आहे जो पडद्यामागे राहून संपूर्ण महाकार्याला आधार देतो.
उत्तम निरीक्षण आहे. आणि याच भक्कम अदृश्य आधारामुळे मंथन पुन्हा सुरू झालं. हजारो देव आणि दानव पूर्ण शक्तीनिशी मंदार पर्वताला घुसळू लागले.
आणि मग समुद्रातून एकामागून एक दिव्य रत्ने बाहेर पडू लागली. पण गंमत म्हणजे या मंथनातून सर्वात आधी अमृत नाही आलं.
नाही, सर्वात आधी बाहेर आलं ते हलाहल, म्हणजे कालकूट विष.
हे इतकं भयंकर होतं की त्याच्या ज्वालांनी त्रैलोक्य जळू लागलं. हे तर खूपच अनपेक्षित होतं.
हे अनपेक्षित वाटलं तरी अत्यंत प्रतिकात्मक आहे. कोणताही मोठा बदल किंवा आत्ममंथन करताना सर्वात आधी आपल्या आत दडलेली नकारात्मकता, द्वेष, मत्सर हेच विष बाहेर येतं.
अमृतापर्यंत पोचण्याआधी या विषाचा सामना करावाच लागतो.
हो. देवदानव ते विष सहन करू शकले नाहीत, ते पळू लागले.
हो.
तेव्हा भगवान शिव पुढे आले. त्यांनी ते संपूर्ण विष प्राशन केलं आणि सृष्टीला वाचवलं.
आणि ते विष आपल्या कंठात रोखून धरल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांना नीलकंठ हे नाव मिळालं.
अगदी. याचा अर्थ असा की मंथनातून निघणाऱ्या नकारात्मकतेला केवळ तोच पचवू शकतो जो स्वतः स्थितप्रज्ञ आणि योगी आहे.
विषाच्या संकटानंतर मग खऱ्या अर्थाने रत्नांची मालिका सुरू झाली. तब्बल चौदा रत्ने.
हो, प्रत्येक रत्नाचा एक खोल अर्थ आहे. सर्वात आधी आली कामधेनू गाय, जी संपदेचं आणि पोषणाचं प्रतीक होती. त्यानंतर आला उच्चैश्रवा नावाचा शुभ्र घोडा, जो शक्ती आणि गतीचं प्रतीक होता.
मग ऐरावत हत्ती आला, जो इंद्राचं वाहन बनला. तो ऐश्वर्याचं प्रतीक होता. त्यानंतर कौस्तुभमणी आणि मग देवी लक्ष्मी.
बरोबर. आणि लक्ष्मीने विष्णूंना वरलं. याचा अर्थ सरळ आहे, जिथे स्थिरता आहे, म्हणजे विष्णू आहेत, तिथेच वैभव म्हणजे लक्ष्मी वास करते.
आणि सर्वात शेवटी ज्याची सगळी जण वाट पाहत होते ते आले.
धन्वंतरी, हातात अमृताचा कुंभ घेऊन.
पण अमृत पाहताच असुरांनी संयम गमावला.
हो, त्यांनी तो कुंभ हिसकावून घेतला आणि पळू लागले. इथे देवांची सगळी मेहनत वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली होती.
आणि इथे पुन्हा एकदा विष्णूंनी एक वेगळंच रूप घेतलं, मोहिनीचं, एका अत्यंत सुंदर आणि मोहक स्त्रीचं.
अगदी. मोहिनी हे मायेचं, आकर्षणाचं आणि बुद्धीचं प्रतीक आहे. जिथे असुरांची पाशवी शक्ती काम करत होती, तिथे विष्णूंनी बुद्धी आणि मोहाचा वापर केला. मोहिनीच्या सौंदर्याने असुर इतके दिपून गेले की ते आपापसातलं भांडण विसरले.
आणि त्यांनी अमृताचा कुंभ तिच्याच हाती देऊन वाटप करायला सांगितलं.
हो, आणि मोहिनीने मोठ्या हुशारीने फक्त देवांनाच अमृत पाजलं. याकडे फसवणुकीपेक्षा पात्रतेच्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. अमृत म्हणजे केवळ अमरत्व नाही, तर ती एक मोठी जबाबदारी आहे.
आणि असुरांनी संयम गमावला होता.
अगदी. मोहिनीने फक्त हे सुनिश्चित केलं की अमृत योग्य हातात जाईल.
हां, आणि अशा प्रकारे देवांना त्यांचं सामर्थ्य आणि अमरत्व परत मिळालं. या संपूर्ण कथेचा खरा नायक जो समुद्राच्या तळाशी होता, त्या कूर्म अवताराच्या स्थैर्यामुळेच हे शक्य झालं.
खरंय.
पण या अवताराला समर्पित मंदिरं फारशी ऐकिवात नाहीत. त्याचं महत्त्व फक्त या कथेपुरतंच मर्यादित आहे का?
प्रत्यक्ष पूजेच्या बाबतीत तुझं म्हणणं काहीसं खरं आहे. भारतात या अवताराला समर्पित असलेलं एक प्रमुख मंदिर आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम येथे आहे, कूर्मनाथ स्वामी मंदिर. पण त्याचं महत्त्व मंदिरांपुरतं मर्यादित नाही, ते भारतीय वास्तुकलेत खोलवर रुजलेलं आहे.
पण ते कसं? ही माहिती खरंच नवीन आहे.
अनेक प्राचीन मंदिरांच्या पायाभरणीच्या वेळी गर्भगृहाच्या खाली कूर्मशिला म्हणजे कासवाच्या आकाराचा दगड ठेवला जातो. हे मंदिररूपी मंदार पर्वताला स्थिर आधार देण्याचं प्रतीक आहे.
वा, म्हणजे भगवान कूर्म आजही आपल्या मंदिरांना, आपल्या श्रद्धेच्या केंद्रांना अदृश्यपणे आधार देत आहेत?
हो, ते केवळ पौराणिक कथेतच नाहीत, तर आपल्या वास्तुकलेतही जिवंत आहेत.
तर अ, आजच्या या मंथनातून आपण खरंच खूप काही शिकलो.
नक्कीच. ही कथा आपल्याला सांगते की कोणत्याही महान कार्याची सुरुवात स्थिरतेपासून होते. ध्येय कितीही मोठं असलं तरी मन आणि प्रयत्नांमध्ये स्थिरता नसेल तर ते समुद्रात बुडणाऱ्या पर्वतासारखं होतं.
आणि यशाच्या अमृतापर्यंत पोहोचण्याआधी संघर्षाच्या विषाला सामोरं जाण्याची तयारी ठेवावी लागते. थोडक्यात सांगायचं तर कूर्म अवतार आपल्याला शिकवतो की पर्वतांसारखी मोठी कामं सुरू करण्यासाठी प्रथम मनाला कासवाप्रमाणे स्थिर आधार द्या.
अगदी बरोबर. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार.
आपल्या आयुष्यात अशी कोणती पर्वतांसारखी कामं आहेत ज्यांना यशस्वीपणे मंथन करण्यासाठी आधी आपल्या विचारांना आणि प्रयत्नांना एका स्थिर आधाराची गरज आहे?
या विचारासोबतच आज इथेच थांबूया. पुढच्या वेळी आपण भगवान विष्णूंच्या तिसऱ्या आणि अत्यंत रंजक अवताराची कथा ऐकणार आहोत.
जेव्हा पृथ्वी रसातळाला गेली होती तेव्हा तिला आपल्या दातांवर उचलून वर आणणारा वराह अवताराची कथा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.